तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ एक नवे पर्व या मालिकेतील एक अतिशय भावनिक आणि डोळ्यांत अंजन घालणारी तयार आहे. ही स्वतःला माफ करणे आणि भूतकाळातील ओझं उतरवून ठेवणे या विषयावर आधारित आहे. श्री स्वामी समर्थ एक नवे पर्व, स्वतःला माफ करा, स्वामी तुमच्यातच आहेत. काय तुम्ही अजूनही तुमच्या जुन्या चुकांसाठी स्वतःला दोष देत आहात? मनामध्ये अपराधीपणाची भावना घेऊन स्वामींसमोर उभे राहताय? जर तुम्ही स्वतःलाच माफ करू शकत नसाल तर स्वामींच्या प्रेमाचा स्वीकार कसा करणार? हे नवे पर्व तुमच्या मनातील ओझं उतरवून ठेवण्याचं पर्व आहे. आपण अनेकदा जगाला माफ करतो, पण स्वतःच्या बाबतीत खूप कठोर होतो. मी असं का केलं? माझ्याकडून ती चूक कशी झाली? या विचारांत आपण इतके अडकतो की स्वामींनी दिलेला आजचा सुंदर दिवस आपण जगायचा विसरतो. नवे पर्व आपल्याला सांगतं की स्वामींना तुमचा भूतकाळ नकोय, त्यांना तुमचा वर्तमान सुधारायचा आहे. नवे पर्व अपराधीपणातून मुक्ततेचा मार्ग. या प्रवासात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की पश्चात्ताप झाला की चूक संपते, आता फक्त सुधारणेची वेळ आहे. स्वामींचे प्रेम बिनशर्त आहे. आई जशी आपल्या लेकराच्या चुका पोटात घालते, तसेच स्वामी आहेत. तुम्ही एकदा मनापासून त्यांच्या चरणी तुमची चूक कबूल केली की ते तुम्हाला माफ करतात. मग तुम्ही स्वतःला का छळताय? अनुभवातून शिका, त्यात अडकू नका. झालेल्या चुकाही तुमची शिक्षा नसून ती शिकवण होती. त्यातून जे शिकलात ते सोबत ठेवा आणि बाकी सगळं गंगेला अर्पण करा. स्वतःचा आदर करा. तुमच्या आत साक्षात स्वामींचा अंश आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचा द्वेष करता तेव्हा तुम्ही तुमच्यातील स्वामींचा अपमान करत असता. स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण तुम्ही स्वामींचे अत्यंत लाडके आहात. नव्याने सुरुवात. प्रत्येक सकाळ ही स्वामींनी दिलेली एक नवीन संधी असते. जुन्या जखमा कुरवाळत बसण्यापेक्षा नव्या उत्साहाने सेवेत आणि कर्मात स्वतःला झोकून द्या. चला, या नव्या पर्वात आपण आपल्या मनातील अपराधीपणाची सर्व साखळदंड तोडून टाकूया. मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझ्या प्रत्येक पावलावर मला सांभाळून घेतील या खात्रीने मोकळा श्वास घेऊया. आज तुमच्या मनावरचं कोणतं ओझं किंवा कोणती जुनी चूक तुम्ही स्वामींच्या चरणी कायमचं सोडून देणार आहात? कमेंट्समध्ये स्वामी आता मी चिंतामुक्त आहे असं लिहून आपल्या मनातील ओझं हलकं करा. त्यामुळे अनेकांना मानसिक शांतता मिळू शकते. तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली? पुढची पोस्ट कोणत्या विषयावर हवी आहे?